विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Pavitra Portalची रेकमेंडेशन लिस्ट जो आहे पी डी एफ नंदुरबार याचा अभ्यास करत आहोत. तर यावेळेसच्या पदभरतीमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल जाणीव करून दिसतो, म्हणजे तो म्हणजे सुरुवातीला त्या लिस्टच्या म्हणजे ती जी पी डी एफ आहे त्याच्या सुरुवातीलाच त्यांनी कट ऑफ जो आहे, साधारण जो कट ऑफ आहे मार्काचा तो दिलेला आहे, जेणेकरून उमेदवारांना जास्त डिटेल पाहावं लागत नाही. स्वतःचं रेकमेंडेशन जर त्यांनी तिथे केलेलं असेल म्हणजे प्रिफरन्स जनरेट केलेला असेल आणि त्यानुसार त्यांचं जे मार्क्सचा कट ऑफ आहे तो तिथे ते बसू शकत होते का हे त्यांना अगदी पस स्पष्टरित्या पहिल्याच पेजवर कळून जातं. त्यानंतर ज्या उमेदवाराचं रिकमेंडेशन झालेलं आहे त्यांचं नाव आणि कुठल्या पदासाठी ते रिकमेंडेशन झालेलं आहे हे सुद्धा पारदर्शक स्वरूप पारदर्शी स्वरूपात माहिती समोर येत आहे. त्यामुळे बाकीच्या काही अडचणी तरी सध्या यादीमध्ये दिसत नाहीत. तर तुम्हाला अजून काही डिटेल हवे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.